आत्ताच परत फोन आला की महिंदा, पांगरा, मोराळा या परिसरामध्ये, सुरडी या परिसरात सुद्धा ड्रोन जे आहे ते फिरतायत. तसेच पिंपरी, देवळाली, घाटा या परिसरात सुद्धा फिरतायत. पिंपरी आष्टी या एकाच गावामध्ये जवळपास 4 ड्रोन फिरल्याची माहिती या ठिकाणी मिळते. आणि वडवणी तालुक्यात सुद्धा काही ठिकाणी असा प्रकार झाल्याचं या ठिकाणी कळतंय. एकच विनंती आहे जनता जनार्दनाला की आत्ता काही गोष्टी कळल्या की कोणी कोणाचं स्टेटस ठेवलं म्हणून सुद्धा त्या व्यक्तीला मारहाण करणं किंवा काय अशाही बातम्या यायला लागल्या. कृपया ह्या संभ्रम निर्माण होऊन लोक जे कोणी तिथून प्रवासी जातोय किंवा कोणी येतोय त्याला चोर समजून पकडून मारहाण करणं वगैरे असे प्रकार लोकांनी करू नयेत, अशा प्रकारची विनंती आहे. हा जो काय प्रकार आहे 100% खोडसाळपणाचाच आहे. आता आम्ही काही भागातून माहिती घेतली, काही PIशी बोललो बाहेरच्या जिल्ह्यातल्या, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बारामती, त्याच्यानंतर खेड मंचर या परिसरामध्ये सुद्धा हे अगोदर प्रकार असे झालेले आहेत. कोणी खोट्या नाट्या बातम्या हे मिलिटरीचे आहेत वगैरे अशाही बातम्या काही ठिकाणी दिल्यात. परंतु जिथे हे प्रकार झालेले आहेत तिथल्या PI किंवा संबंधित अधिकाऱ्यांना जर विचारलं तर ते सांगतायत असा काही प्रकार नाही, मिलिटरीचे वगैरे हे ड्रोन नाहीत. आत्ताच माननीय जिल्हाधिकारी पाठक साहेब यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं आणि ज्या परिसरामध्ये जास्तीत जास्त हा प्रकार जो आहे तो शिरूर, पाटोदा, पाटोद्यात एकाच ठिकाणचं आलंय, परंतु आष्टी तालुक्यात सुद्धा बहुतांशी ठिकाणी आहेत. त्या त्या सगळ्या म्हणजे सपकाळ असतील अमळनेरचे, इथं आष्टीचे पोलीस स्टेशन, सगळ्या पोलीस स्टेशनला सुद्धा, पाटोद्याच्याही पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क साधलाय आणि संपूर्ण अधिकारी जे आहेत ते त्या ठिकाणी ॲक्शन मोडमध्ये आहेत. SP साहेब सुद्धा स्वतः याच्यावरती त्यांनी सांगितलं की आम्ही लक्ष ठेवून आहोत. कृपया मारहाणीचे प्रकार हे कोणीही जनता जनार्दनांनी करू नयेत अशा प्रकारची विनंती. कोणीही सस्पेक्टेड म्हणजे अशा प्रकारचा व्यक्ती सापडला तर तो फक्त ग्रामस्थांनी पकडून ठेवा. कृपया कोणाला मारू नका. याच्यातनं काही दुर्दैवी घटना जर घडली तर ते नंतर निस्तारायला फार अवघड जातं, म्हणून संयम थोडासा ठेवावा. आणि ह्या 100% या जे काही ड्रोन फिरतायत याचा 2 दिवसामध्ये आम्ही बंदोबस्त त्या ठिकाणी करण्यासाठी वरिष्ठ पातळीवरती बोलू आणि याचा बंदोबस्त करू. कृपया विनंती आहे, मारहाणीचे प्रकार करू नयेत.